फुलगळ आणि फळगळमधलं आणखी एक नैसर्गिक कारण आहे की जे फारसं आपल्या हातामध्ये नाही, पण बाजूला जर थोडंसं सजीव कुंपण असेल किंवा इतर झाड असतील तर याचं प्रमाण कमी होतं. जर वेगानं वारा वाहत असेल तर वारा हा वेगानं वारा वाहत असताना मोस्टली कोरडी हवा त्याच्यासोबत असते. वाऱ्याच्या वेगाने कोरडी हवा आली तर बागेमध्ये बागेवर ताण येतो, झाडावर ताण येतो आणि त्याच वेळा नेमकं जर बागेला पाणी दिलं गेलं नसेल, पाण्याची कमतरता असेल, पाण्याचा तुटवडा असेल तर मात्र तिथेही फुलगळ आणि फळगळ होते. त्यामुळं ठराविक काळामध्ये वेगानं वारा वाहत असेल काही हंगामामध्ये तिथं सुद्धा आपल्या सुपारीची फुलगळ आणि फळगळ होऊ शकते. सुपारीच्या फुलगळमध्ये आणखी एक कारण आहे, ज्यावेळा थंडी असते आणि धुकं पडतं त्यावेळा मोहर करपतो. म्हणजे साहजिक आहे की थंड हवामानामध्ये आणि तापमान ज्यावेळा कमी असतं आणि दमटपणा जास्त असतो, आर्द्रता जास्त असते, त्यावेळा मोहरावर करपा नावाचा रोग येतो आणि तिथं सुद्धा फुलगळ आणि फळगळ होते, पूर्णपणे मोहर करपून जातो. आणि आणखी एक महत्त्वाचं कारण आहे की सुपारीच्या झाडाचं वय, ज्यावेळेला सुपारी फुटते, फुटते म्हणजे पहिल्यांदा फळधारणा किंवा फुल फुलधारणा किंवा फळधारणा व्हायला सुरुवात होते, ती अवस्था म्हणजे कोकणामध्ये सुपारी फुटायला सुरुवात झाली असं म्हणतात. म्हणजे झाडाला फळधारणा व्हायला सुरुवात झाली, फुलधारणा आणि फळधारणा व्हायला सुरुवात झाली. सुरुवातीच्या काळामध्ये जसं नारळामध्ये अवस्था आहे तशीच सुपारीमध्ये अवस्था आहे की सुरुवातीच्या काळामध्ये झाड वाढीच्या अवस्थेमध्ये असतं आणि वाढीच्या अवस्थेचे हार्मोन वेगळे असतात आणि फ्रुटिंग हार्मोन वेगळे असतात, फुलं आणि फळधारणेचे हार्मोन वेगळे असतात. तिथं सुरुवातीला इम्बॅलन्स असतो, झाडावर थोडासा ताण असतो. त्यावेळेला ज्यावेळेला सुपारी फुटायला लागते त्यावेळेला सुद्धा सुपारीची फळगळ किंवा फुलगळ होऊ शकते. त्यामुळे ह्या काही गोष्टी साहजिक आहेत, ज्या गोष्टी आपल्या हातामध्ये आहेत त्या आपण करू शकतो. आपण हार्मोन इम्बॅलन्स किंवा त्यामधले जे वेगळे जैविक घटक आहेत ज्याला आपण हार्मोन म्हणतो, त्या हार्मोनचा थेट प्रभाव सुपारीच्या फुल आणि फळगळीवर होतो. बघा, बऱ्याच वेळा एकाच सुपारीवर म्हणजे तयार झालेली सुपारी पण असते आणि आलेला मोहर पण असतो आणि छोटी छोटी बटन सारखी लहान सुपारी पण असते. तर इथिलीन हे जे इथिलीन हा जो इथिलीन जे हार्मोन आहे, हा जो घटक आहे हा मोस्टली फळं पक्वतेशी निगडीत आहे. आपण बऱ्याच वेळा आंबे पिकवायला किंवा केळी पिकवायला इथिलीन वापरतो आणि ते पक्वतेसाठी महत्त्वाचं असतं, म्हणजे फळं पिकवण्यासाठी महत्त्वाचं असतं. सेम झाडामध्ये जर तुमच्या बागेमध्ये सुपारीची तयार झालेला घड असेल, शिफ्ट असतील आणि येणारी फुलं जर असतील तर साहजिकच जी फळं तयार होत आहेत त्याच्याकडे झाडाचा कल असतो. ते फळं मक पक्व करण्यासाठी झाडामध्ये इथिलीन नावाचं हार्मोन सिंथेसिस होत असतं आणि ते इथिलीन हार्मोन झा फळं पक्व करून ती झाडावरून खाली पडण्यासाठी कार्यरत करत असतं किंवा फळं पकवण्यासाठी असतं. त्याच इथिलीनचा जर तुमच्या नवीन आलेल्या मोहरावर किंवा शिफ्टावर, फुलावर जर प्रभाव पडला तर तयार होणाऱ्या फळाबरोबरच नवीन आलेली फुलं आणि फळं सुद्धा गळू शकतात. त्यामुळे तुमच्या झाडावर जर तयार झालेले शिफ्ट असेल किंवा तयार झालेले घळ असेल, तयार झालेले सुपारी असेल, ह्या वेळच्या वेळा काढून घेणं गरजेचं आहे, अन्यथा नवीन आलेल्या मोहराची सुद्धा गळ होऊ शकते. तर शेतकरी मित्रांनो, अशी सुपारीची म्हणजे बऱ्याच वेळा शेतकऱ्यांचा विचार होतो की सुपारीची गळ होते किंवा फुलांची किंवा लहान फळांची गळ होते, ह्याला एक कारण आहे. ह्या आपण व्हिडिओमध्ये सगळी कारणं दिली. तुमच्या बागेमध्ये, तुमच्या भागामध्ये काय कंडिशन आहे, काय अवस्था आहे, त्यानुसार तुम्हाला निर्णय घ्यायला घ्यायला लागेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर जरूर लाईक करा. अजूनही Yashwant Gavhane agri tech चॅनलला, यूट्यूब चॅनलला आणि फेसबुक पेजला, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल आणि फेसबुक पेजला फॉलो केलं नसेल तर फॉलो करा. या चॅनलची आणि व्हिडिओची लिंक आपल्या संपर्कातील इतर शेतकऱ्यांना जरूर फॉरवर्ड करा.